सार्वजनिक बांधकाम विभागाचा भोंगळ कारभार. सुखापुरी येथील पूल अर्धवटच, तरीही वाहतुकीसाठी केला खुला. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्याच्या चुकीच्या प्रतिक्रियेमुळे प्रवाशांचा जीव धोक्यात. अंबड तालुक्यातील सुखापुरी येथे सुरू असलेल्या पुलाच्या अर्धवट कामामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाचा भोंगळ कारभार उघड झाला आहे. काम अपूर्ण असतानाही कर्मचाऱ्यांनी पूल वाहतुकीसाठी तयार आहे अशी चुकीची माहिती दिल्यामुळे मागील 8 दिवसापासून बंद असलेली एसटी महामंडळाची बस सेवा आज सुरू करण्यात आली. परंतु प्रवाशांनी भरलेली बस पुलावर अडकून मोठी दुर्घटना थोडक्यात टळली. या घटनेने प्रशासनाचे दुर्लक्ष आणि कर्मचाऱ्यांच्या बेजबाबदारपणाचा पर्दाफाश केला आहे. काम अर्धवट, वाहतूक सुरू. सुखापुरी येथे सुरू असलेल्या या पुलाचे बांधकाम गेल्या अनेक दिवसांपासून अपूर्ण आहे. पुलाला जोडणारे रस्ते आणि दोन्ही बाजूकडील मातीकाम अद्यापही पूर्ण झालेले नाही. असे असतानाही संबंधित अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी कोणताही विचार न करता हा पूल रहदारीसाठी सुरू केला. या अर्धवट कामाकडे प्रशासनाचेही पूर्णपणे दुर्लक्ष झाले. कर्मचाऱ्यांची चुकीची प्रतिक्रिया ठरली कारणीभूत. एका स्थानिक वर्तमानपत्रात पुलाच्या कामाबद्दल सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कर्मचाऱ्यांशी संपर्क साधला असता त्यांनी पूल पूर्ण झाला असून तो वाहतुकीसाठी खुला करण्यात आला आहे अशी चुकीची प्रतिक्रिया दिली. या चुकीच्या माहितीमुळे स्थानिकांसह बसचालकांनीही या पुलाचा वापर सुरू केला. कर्मचाऱ्यांच्या या बेजबाबदारपणामुळे मोठा धोका निर्माण झाला. प्रवाशांनी भरलेली बस अडकली. आज सकाळी याच चुकीच्या प्रतिक्रियेचा फटका बसला. प्रवाशांनी भरलेली बस जात असताना अर्धवट कामामुळे रस्त्यावर खड्डा पडला आणि त्यामुळे प्रवाशांनी भरलेली बस यामध्ये अडकली व मोठा अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली. सुदैवाने चालकाने प्रसंगावधान दाखवत बस जागेवरच थांबवली, त्यामुळे प्रवाशांचा जीव वाचला. मात्र या घटनेने प्रशासनाच्या आणि कर्मचाऱ्यांच्या अक्षम्य दुर्लक्षाचा पर्दाफाश झाला आहे. नागरिकांमध्ये संताप, चौकशीची मागणी. या घटनेनंतर स्थानिक नागरिक संतप्त झाले आहेत. प्रशासनाचे दुर्लक्ष आणि कर्मचाऱ्यांची बेजबाबदारपणा यामुळे प्रवाशांचा जीव धोक्यात आला होता, अशी प्रतिक्रिया नागरिकांनी दिली आहे. जोपर्यंत पुलाचे काम पूर्ण होत नाही तोपर्यंत तो वाहतुकीसाठी बंद ठेवण्याची मागणी त्यांनी केली आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणीही नागरिकांनी लावून धरली आहे.